राज्यभरातील लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्या वाटपासाठीची पहिली यादी नुकतीच महायुती सरकारने जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये किती जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे काय, लाडक्या बहिणींना 1500 रुपयांचा हप्ता मिळणार की मग 2100 रुपयांचा, अन्नपूर्णा योजनेचा लाभ अजूनही ज्या महिलांना मिळालेला नसेल त्यांनी काय करायला हवे, तसेच मित्रांनो घरकुल योजनेचं काय झालं, सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आजची सर्वात महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेविषयीची आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी एक महत्त्वाची अपडेट देताना असे म्हटले आहे की लाडक्या बहिणींना आजपासूनच पैशांचे वाटप सुरू होणार आहे, पण ह्याकरिता सर्वप्रथम 12 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. या 12 जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता मिळणार आहे. 12 जिल्ह्यांच्या ह्या पहिल्या यादीसोबतच 8 बँकांची यादी देखील महायुती सरकारने जाहीर केली आहे. या 8 बँकांना देखील लाडकी बहीण योजनेचा निधी सर्वप्रथम वर्ग करण्यात येणार आहे. तेव्हा मित्रांनो, हे 12 जिल्हे कोणते आणि 8 बँका कोणत्या जाणून घेणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे, तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत अगदी लक्षपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती तुम्हाला करतोय, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहणार आणि कुठलीच महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम ही एक महत्त्वाची अपडेट जाणून घ्या की लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता सध्या 2 महिने तरी मिळणार नाहीये. 2 महिने, फेब्रुवारी आणि मार्च ह्या 2 महिन्यांमध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपयांचाच हप्ता येणार आहे. निवडणुकीमध्ये महायुती सरकार पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर बहिणींना अशी आशा होती की लवकरच सरकार आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपये करणार, पण मित्रांनो प्रत्यक्षात तसे काही झाले नाही. डिसेंबरचा हप्ता असेल किंवा मग जानेवारी महिन्याचा हप्ता असेल, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये दोन्ही महिन्यांचे प्रत्येकी 1500 रुपये जमा करण्यात आले. तेव्हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता 2100 रुपयांचा कधी करण्यात येणार ह्याच प्रतीक्षेत राज्यभरातील महिला आहेत. पण मित्रांनो, महिला व बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी ह्याबाबतची सर्वात महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्या म्हणाल्या की मार्च महिन्यामध्ये आमचं सरकार येणाऱ्या वित्तीय वर्षाकरिता नवीन अर्थसंकल्प सादर करणार आहे आणि ह्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याबाबतची तरतूद देखील आम्ही करणार आहोत. जेव्हा हा अर्थसंकल्प मंजूर होईल तेव्हा त्याच्या पुढील महिन्यापासून म्हणजेच एप्रिल महिन्यापासून लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता मिळण्याचे चिन्हे आहेत. तेव्हा मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला 2100 रुपयांचा हप्ता मिळवण्याकरिता अजून 2 महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे. 2100 रुपयांचा हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्यापासून यायला सुरुवात होणार आहे.
यानंतरची सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे महायुती सरकारने आठव्या हप्त्याच्या वाटपाकरिता प्रॉपर नियोजन केलेलं आहे आणि त्यांनी नवीन तारीख देखील जाहीर केली आहे. 1500 रुपयांचा हप्ता, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार हा प्रश्न सध्या राज्यभरात विचारला जातो आहे. मात्र ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला ह्याच व्हिडिओद्वारे मिळणार आहे. मित्रांनो, महायुती सरकारने महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांना एकूण 3 टप्प्यांमध्ये विभागले आहे. प्रत्येक टप्प्यामध्ये एकूण 12 जिल्हे निवडण्यात आले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 12, दुसऱ्या टप्प्यामध्ये 12 आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये उर्वरित 12 जिल्ह्यांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्हे तर आपण जाणून घेणारच आहोत, शिवाय त्या 8 बँकांची नावे देखील आपण जाणून घेणार आहोत ज्यांची निवड पहिल्या टप्प्याकरिता करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यातील जिल्ह्यांना आणि ह्या बँकांना सर्वप्रथम निधीचे हस्तांतरण केले जाणार आहे. ह्या 12 जिल्ह्यांपैकी एका जिल्ह्याचे जर तुम्ही रहिवासी असाल आणि ह्या 8 बँकांपैकी जर एका बँकेमध्ये तुमचे बँक अकाउंट असेल तर तुमच्याकरिता ही एक सर्वात मोठी खुशखबर आहे. सर्वप्रथम तुमच्याच बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 7 हप्ते जमा करण्यात आले. एकूण रक्कम 1500 रुपयांच्या हिशोबाने 7 हप्ते म्हणजेच 10,500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यात आले आहे. आणि जसा 8वा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, तसे एकूण 12,000 रुपये आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा फायदा, लाडकी बहीण योजनेचा लाभ बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींना हप्ता तर मिळणार आहे, मात्र त्याकरिता देखील काही नवीन नियम आणि अटी देखील लागू करण्यात आलेल्या आहेत. महिलांना 8वा हप्ता मिळवण्याकरिता ह्या नियम आणि अटींची पूर्तता करावी लागणार आहे. अन्यथा जरी तुमचे नाव लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत असेल पण ह्या अटींची पूर्तता तुम्ही करत नसाल तर मग फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला काही मिळू शकणार नाही. ह्याशिवाय जोपर्यंत तुम्ही या अटींची पूर्तता करत नाही तोपर्यंत योजनेचा कुठलाच हप्ता तुम्हाला मिळणार नाही आहे. ह्या योजनेद्वारे एकही रुपया यापुढे तुम्हाला मिळणार नाही जोपर्यंत तुम्ही या अटींची पूर्तता करत नाही. मित्रांनो, ह्यातील सर्वात महत्त्वाचा नियम आहे की तुम्ही केवळ लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीत असायला हवे आणि ह्याच योजनेद्वारे दरमहा तुम्हाला आर्थिक लाभ मिळत असावा. इतर कोणतीही शासकीय योजना ज्याद्वारे तुम्हाला दरमहा 1500 किंवा 1500पेक्षा अधिक रुपयांचा आर्थिक लाभ दरमहा मिळत असेल तर मग तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता काही केल्या मिळणार नाहीये. श्रावणबाळ योजना असेल, इंदिरा गांधी निराधार योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, PM किसान सन्मान योजना असेल, ह्या योजनेअंतर्गत जर तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो आहे तर मग तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ यापुढे मिळू शकणार नाहीये. मित्रांनो, सरकारने डाटा अपडेट केला आहे आणि त्यानुसार अशा महिलांचे नाव पुढे आले आहे ज्या लाडकी बहीण योजनेखेरीज इतर शासकीय योजनांचा देखील लाभ घेत आहेत, ज्याद्वारे त्यांना महिन्याला 1500 किंवा त्याहून अधिक रुपयांचा लाभ मिळतो आहे. आणि मित्रांनो, नेमक्या ह्याच निकषाला पुढे ठेवत महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून अनेक महिलांचे नाव ऑलरेडी वगळले आहे.
आणि अशा महिलांना यापुढे ladki bahin योजनेचा लाभ मिळू शकणार नाहीये. यानंतरचा मित्रांनो दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असलेच पाहिजे. आधार कार्डाचे सीडिंग झालेलेच पाहिजे. अनेक अशा महिला आहेत ज्यांचे आधार कार्ड लिंक नाही आहे. अशा महिलांना देखील यापुढे योजनेचा लाभ अजिबात मिळणार नाही आहे. आपल्या चॅनलचे जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांनी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेल्या अपडेटनुसार अगदी वेळेत आधार कार्डाचे सीडिंग करून घेतले. आपल्या बँक खात्याला आधार क्रमांक तसेच त्यांचा मोबाईल क्रमांक देखील लिंक केला, ज्याचा फायदा आता त्यांना मिळतो आहे. अगदी वेळेमध्ये त्यांना ladki bahin योजनेचा हप्ता मिळतो आहे. तेव्हा मित्रांनो, जर तुम्ही अजून देखील आधार कार्डाचे सीडिंग केले नसेल, तुमच्या बँक खात्याला तुमचा मोबाईल क्रमांक लिंक केला नसेल तर लगेचच करून घ्या. याचा एक महत्त्वाचा फायदा म्हणजे तुमच्या बँक खात्यामध्ये जसे पैसे क्रेडिट केले जातील, ladki bahin योजनेचा हप्ता असेल किंवा मग इतर कोणते पैसे असतील ते तुमच्या खात्यामध्ये आल्या आल्या तसा मेसेज लगेचच तुम्हाला प्राप्त होईल. सोबतच जर तुमच्या बँक खात्यामधून काही पैसे डिडक्ट झाले तरी देखील त्या प्रकारचा मेसेज तुम्हाला लगेचच प्राप्त होईल. यानंतर मित्रांनो, ladki bahin योजनेचा एक अत्यंत महत्त्वाचा निकष म्हणजे जर सदर महिलेच्या नावे किंवा घरातील कोणताही सदस्य ज्याच्या नावे फोर व्हीलर वाहन असेल तरी देखील ladki bahin योजनेचा लाभ त्या महिलांना मिळणार नाहीये. महायुती सरकारने रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिसकडून डाटा मागवला आहे. म्हणजेच मित्रांनो, RTO कडून सरकारने डाटा मागवला आहे आणि अशा महिलांचे नावे देखील आता उघड झाले आहे ज्यांच्या घरी फोर व्हीलर वाहन आहे. एकतर त्या वाहनाचे रजिस्ट्रेशन महिलेच्या नावे असेल किंवा मग कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या नावे असेल. मित्रांनो, योजनेचे 6 हप्ते तर अशा महिलांना मिळाले ज्यांच्या घरी ऑलरेडी फोर व्हीलर वाहन होते. मात्र तेव्हा महिलांनी जे अर्ज सादर केले होते त्या अर्जात दिलेल्या माहितीचे क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यात आले नव्हते. मात्र आता सर्व अर्जांची पुनर्पडताळणी, पुनर्तपासणी सुरू करण्यात आलेली आहे आणि एक जरी निकषामध्ये सदर महिला बसत नसेल तर तिला लगेचच ladki bahin योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्याचे निर्देश महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीसांनी दिल्याचे कळते आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा नियम आहे उत्पन्नाचा. सदर महिला जर ladki bahin योजनेच्या लाभार्थी यादीमध्ये येत असेल तर तिच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांच्या खाली असणे अत्यावश्यक आहे. ज्या महिलांकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे त्या महिलांना उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता नाही. पण ज्या महिलांकडे हे रेशन कार्ड नसेल त्यांना मात्र उत्पन्नाचा दाखला देणे अत्यावश्यक आहे आणि सोबतच जो उत्पन्नाचा दाखला त्यांनी दिला आहे त्याचे देखील क्रॉस चेकिंग केले जाणार आहे. मित्रांनो, महायुती सरकारने इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून देखील डाटा मागवला आहे आणि त्या डेटाच्या आधारे अशा महिलांचे देखील नाव उघड झाले आहे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांच्या वर आहे. आणि मित्रांनो, ह्या डाटामधून अत्यंत धक्कादायक खुलासे देखील झाले आहेत. ह्यातील काही महिला अशा आहेत ज्या अप्पर मिडल क्लासमधील देखील आहेत, सुखवस्तू कुटुंबातील आहेत, मात्र तरी देखील आतापर्यंत त्यांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मित्रांनो, अशा देखील काही महिला आहेत ज्यांनी डबल अकाउंटद्वारे खोटी माहिती पुरवून आतापर्यंत योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यांच्या अकाउंटमध्ये दरमहा 3-3 हजार रुपये जमा झाले. मात्र आता अशा महिलांचे नाव उघड झाल्यामुळे त्यांना आता दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे.
मित्रांनो, Ladki Bahin योजनेच्या आठव्या हप्त्या वाटपाच्या नियोजनाबाबत एक महत्त्वाची अपडेट म्हणजे नुकतीच 3680 कोटी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी ही माहिती दिली आहे आणि इतक्या रकमेचा चेक देखील महिला व बाल विकास विभागाला देण्यात आल्याचे अजित पवारांनी सांगितले. मित्रांनो, आता आपण पहिल्या टप्प्यातील 12 जिल्ह्यांबाबत जाणून घेऊया. पहिली यादी जी महायुती सरकारने जाहीर केली आहे त्यामध्ये एकूण 12 जिल्ह्यांचा समावेश आहे, ज्यातील पहिला जिल्हा आहे चंद्रपूर, दुसरा जिल्हा आहे रायगड, तिसरा जिल्हा आहे नागपूर, चौथा जिल्हा आहे भंडारा आणि पाचवा जिल्हा आहे गोंदिया, सहावा जिल्हा आहे मुंबई शहर, सातवा जिल्हा आहे मुंबई उपनगर, आठवा जिल्हा आहे नांदेड, नववा जिल्हा आहे लातूर, दहावा जिल्हा आहे बीड, 11वा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि 12वा जिल्हा आहे अमरावती. तर मित्रांनो, ह्या 12 जिल्ह्यांतील लाडक्या बहिणींना सर्वप्रथम योजनेचा 8वा हप्ता मिळणार आहे. तसेच मित्रांनो, महायुती सरकारने काही निवडक बँकांची यादी देखील जाहीर केली आहे. ह्या निवडक 6 बँकांमध्ये सर्वप्रथम Ladki Bahin योजनेचा 8वा हप्ता वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ह्या 6 बँकांतील पहिली बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. होय मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्राची सर्वप्रथम निवड करण्यात आलेली आहे. दुसरी बँक आहे State Bank of India. SBI ह्या बँकेची देखील ह्या यादीमध्ये निवड करण्यात आलेली आहे. तिसरी बँक आहे ICICI bank, चौथी बँक आहे HDFC bank, पाचवी बँक आहे कॅनरा बँक आणि ह्या 5 बँकांखेरीज सहावी बँक आहे पोस्टाची बँक म्हणजेच IPPB, Indian Post Payments Bank. तर मित्रांनो, ह्या 6 बँकांपैकी जर एका बँकेमध्ये देखील जर तुमचे बँक अकाउंट असेल तर तुम्हाला काळजी करण्याचं कसलंच कारण नाही. तुमच्या बँक अकाउंटमध्ये सर्वप्रथम योजनेचा 8वा हप्ता 1500 रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, ह्याखेरीज लाडक्या बहिणींकरिता महायुती सरकारने एक मोठी खुशखबर दिली आहे. ती खुशखबर म्हणजे काही सिलेक्टेड महिलांनाच मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. आता मोफत शिलाई मशीन केवळ त्याच महिलांना मिळणार ज्यांच्याकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड असेल आणि सोबतच एक महत्त्वाची अट म्हणजे Ladki Bahin योजनेच्या सर्व निकषांमध्ये सदर महिला बसत असावी आणि Ladki Bahin योजनेअंतर्गत कमीत कमी तुम्हाला एक तरी हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळालेला असायला हवा. ह्या महत्त्वाच्या अटींची पूर्तता ज्या महिला करत असतील त्यांच्याकरिता मोफत शिलाई मशीन योजना महायुती सरकारने आणलेली आहे आणि मित्रांनो, ह्याकरिताचे फॉर्म लवकरच सुटणार आहेत. मित्रांनो, आता आपण अन्नपूर्णा योजनेच्या लाभार्थी महिलांबाबत जाणून घेऊया. त्यांच्याकरिता देखील एक महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. मित्रांनो, अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाकाठी लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये 3 गॅस सिलेंडरची सबसिडी जमा करण्यात येते. मित्रांनो, ही योजना सुरू केल्यानंतर मध्येच आचारसंहिता लागू झाल्या कारणाने अनेक महिलांना, जवळपास 60% महिलांना हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये मिळू शकले नाही. तेव्हा हे पैसे कधी मिळणार ह्याच प्रतीक्षेत त्या महिला आहेत.
तेव्हा उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलेल्या माहितीनुसार अशा महिलांना देखील नवीन अर्थसंकल्प मंजूर झाल्यानंतर हे पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. पण मित्रांनो, ह्या कालावधीमध्ये योजनेच्या लाभार्थी महिलांना काही अटींची पूर्तता करावी लागणार आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे घरातील गॅस सिलेंडरचे कनेक्शन घरातील महिलेच्या नावे असावे, जी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी यादीत येत असेल. दुसरी महत्त्वाची अट म्हणजे महिलेने गॅस एजन्सीमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण केलेली असावी. सोबतच सदर महिला ही पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असावी. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब ह्या योजनेसाठी पात्र आहे. तसेच एका कुटुंबामध्ये रेशन कार्डानुसार केवळ एकच लाभार्थी या योजनेसाठी पात्र असेल. योजनेचा लाभ फक्त 14.2 किलोग्राम वजनाच्या गॅस सिलेंडर जोडणी असलेल्या लाभार्थ्यांनाच मिळणार आहे. मित्रांनो, केंद्राच्या उज्ज्वला योजनेचे लाभार्थी आणि माझी ladki bahin योजनेचे लाभार्थी यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मात्र ज्या महिला या दोन्ही योजनांमध्ये समाविष्ट नसतील त्यांना मात्र ह्या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेसाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची काहीच गरज नाहीये. याबाबतची अधिक माहिती म्हणजे मित्रांनो, उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण तेल कंपन्यांमार्फत केले जाते. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 मोफत गॅस सिलेंडरचे वाटपही तेल कंपन्यांमार्फत केले जाणार. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना केंद्र सरकारच्या 300 रुपये अनुदानाव्यतिरिक्त राज्य सरकार 530 रुपये प्रति सिलेंडर रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. म्हणजेच एकूण 830 रुपये प्रत्येक सिलेंडर मागे महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. ladki bahin योजनेच्या लाभार्थ्यांना प्रति सिलेंडर 830 रुपये किंवा जिल्हानिहाय सिलेंडरच्या दरानुसार पैसे दिले जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, ह्या होत्या लाडकी बहीण योजनेविषयीच्या, अन्नपूर्णा योजनेविषयीच्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा अपडेट्स. I hope हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असणार. तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.